सस्ती अदालत हे शेतकऱ्यांच्या सुखी जीवनाच्या वाटचालीचे मुख्य उद्देश. उपविभागीय अधिकारी शरद झाडके. महाराष्ट्र शासनाने राज्यातील विविध विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा प्रशासन, जिल्ह्यातील सर्व जिल्हा प्रमुखांची विभाग यांना 100 दिवशी अभियानाअंतर्गत आपल्या विभागात विविध कार्यक्रमाने शासनाच्या महत्त्वाच्या योजनांची आम जनतेला जागृत करण्यासाठी विविध उपकरणे राबवून जनजागृती करावी या उद्देशाने सबंध महाराष्ट्र राज्यात 100 दिवशी कार्यक्रम राबवण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त गावडे साहेब यांच्या प्रेरणेतून आणि संकल्पनेतून सस्ती अदालत या उपक्रमाची सुरुवात लातूर जिल्ह्यातील प्रथमच वलांडी मंडल अधिकारी कार्यालयात दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या सस्ती अदालत अभियानात वलांडीसह परिसरातील 10 ते 12 गावचे शेतकरी या सस्ती अदालतीला उपस्थिती दाखवून या उपक्रमाचे शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिमहत्त्वाचे समजून या अभियानाला प्रोत्साहन दिलं. यावेळी उपविभागीय अधिकारी शरद झाडके असे म्हणाले की, सस्ती अदालतीचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांच्या परस्पर सलोखा आणि सामंजस्यातून पाणंद रस्ते, शिवार शेतरस्ते, पाणंद रस्ते मुक्त व मोकळे करून शेतीसाठी जाण्याचा मार्गाचा न्यायप्रयोग तोडगा काढणं. शेतकऱ्यांसाठी शेतात जाणारा रस्ता म्हणजेच जीवनाचा मार्ग, परंतु काही वेळा या रस्त्यावर अतिक्रमण झाल्यास किंवा ते अडकवले गेले असता शेतकऱ्यांना मोठ्या अडचणीचा सामना करून नाहक परिस्थितीने पैसा व मनस्थिती संताप अनेक समस्या उद्भवतात. अशा परिस्थितीत सामंजस्यातून मार्ग काढणं ही काळाची गरज आहे, असे शरद झाडके, उपविभागीय अधिकारी निलंगा यांनी शेतकऱ्यांना संबोधित केलं. तर देवणीचे तहसीलदार सोमनाथ वाडकर यांनी उपस्थित त्यांना सस्ती अदालतीचं महत्त्व सांगून शेतकऱ्यांना दिलासा दिला. यावेळी जवळगा येथील काही शेतकरीही अभियान ऐकून पहिल्याच दिवशी सामंजस्याने व संमतीने शेतरस्ता काढण्याचा मार्ग चालू केला. यावेळी या अभियानात या शेतकऱ्यांनी उपस्थिती दाखवून हे अभियान चालू केल्याचं उपविभागीय अधिकारी यांना सांगितले असता त्यांनी त्या शेतकऱ्यांचा या वलांडी मंडल अधिकारी कार्यालयात सस्ती या कार्यक्रमात पुष्पहार घालून त्यांचं स्वागत केलं व घटनास्थळी चालू असलेले रस्ता, जेसीबी वाहने, प्लॉट पाहण्यासाठी आनंदाने सर्व शेतकऱ्यांना घेऊन गेले. असंच प्रोत्साहन शेतकऱ्यांनी जर दिलं तर नक्कीच विभागातील पूर्ण शेतकरी रस्ते मुक्त, शिवार मुक्त होऊन आनंदी जीवन जगतील, अशी आशा उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमाला मंडल अधिकारी बालाजी केंद्रे, महसूल अधिकारी बनसोडे व तालुक्यातील सर्व तलाठी उपस्थित होते. सर्वप्रथम मंडल अधिकारी कार्यालयामार्फत उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांचा सत्कार देवणीचे तहसीलदार सोमनाथ वाडकर यांनी केला, तर तहसीलदार सोमनाथ वाडकर यांचा सत्कार नायब तहसीलदार कांबळे यांनी केला, तर नायब तहसीलदार यांचा सत्कार मंडल अधिकारी बालाजी केंद्रे यांनी केलं. तर हे अभियान अतिउत्साह व आनंदी वातावरणात पार पडलं व पुढे असेच मासिक किंवा पंधरवडी सस्ती अदालत घेण्यात येईल, असं उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांनी सांगितले. यावेळी वलांडी शहर परिसरातील जवळपास 50 ते 100 शेतकरी उपस्थित होते. विस्तार न्यूजसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूज पाहत राहा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.